नमस्कार सर.
नमस्ते.
सर, संत रामपालजी महाराजांच्या या आश्रमामध्ये आपल्याला काय काय गोष्टी बघायला मिळाल्या?
सर, इथं जात धर्म वगैरे याचा काही भेदभाव म्हणजे नाही आहे. सर्व जातीचे लोक आहेत. इथं अन्नाची प्रसादाची भरपूर व्यवस्था चांगली आहे.
प्रामुख्याने संत रामपालजी महाराजांचा जो आश्रम आहे, जे काही सेवेकरी तिथे सेवा करतायत, त्यांचे आचरण आणि त्यांची वागणूक आपल्याला कशी वाटली?
एकदम व्यवस्थित आहे आणि निर्व्यसनी आहेत आणि कुठल्याही म्हणजे अ, पैसे या पैशाच्या लालचीने काम करत नाही. ही सगळी निष्कर्ष सेवा करतात, म्हणजे बिना मूल्य आपल्या पदर खुद.
जे काही श्रद्धाळू येतात त्यांची पूर्णपणे निशुल्क या ठिकाणी सेवा केली जाते.
हो, पूर्ण पूर्ण केली जाते.
धन्यवाद बाबा. या आश्रमामध्ये आपण जेव्हा आलात तर हे जे काही आश्रमामधून अ, व्यवस्था आपली कशी होती या ठिकाणी?
व्यवस्थित होते, व्यवस्थित.
काय काय व्यवस्था होती या ठिकाणी?
सगळी व्यवस्थित, काय अडचणच नाही काय.
म्हणजे या ठिकाणी भंडारगृहामध्ये आपल्याला काय काय म्हणजे अ, प्रसाद मिळाला?
हेच आपलं जेवण व्यवस्थित मिळालं, लाडू, पुरी, भाजी सगळं व्यवस्थित मिळालं.